तर प्रेक्षकांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेमध्ये ह्या माधवीताई खूप ऐकवतात सागरला. सागर म्हणत असतो, मला माफ करा. माधवीताई म्हणतात, माझा मुक्ता ना माझा अभिमान आहे, पण तुमच्या मागे मागे जाण्यात ती माझ्यापेक्षाही पुढे निघून गेली आहे. इतक्या स्वार्थी माणसासाठी मी हे सगळं केलंच नसतं. मी जर तिच्या जागी असते तर तिने काय नाही केलं तुमच्या कुटुंबासाठी हो. सईपासून ते आदित्यपर्यंत सगळं सगळं केलं माझ्या मुक्ताने. तिच्या सगळ्या लिमिट क्रॉस करून तुम्हाला मदत केलेली आहे. तुम्ही काय केलं? आता या माधवीताई सगळं लग्नाच्या आधीचं पण उकरून काढतात. तुम्ही काय केलं? माझ्या मुक्ताला जेलमध्ये पाठवलं होतं आधी. तुमच्या बहिणीसाठी तिने स्वतःचे दागिने पण गहाण ठेवले. माझ्या मुक्ताला जेव्हा कळलं की तुमचा जीव आदित्यमध्ये अडकलाय तेव्हा तिने जीवाचं रान करून आदित्यला तुमच्या जवळ आणण्याचा प्रयत्न केला. तुम्ही काय केलं? तिला तिला धोकाच दिलात ना. आता माधवीताई बोलल्यानंतर सागरला अजून गिल्टी फील व्हायला लागलेलं असतं. इकडे सावनी खूप घाबरलेली असते. तिला टेन्शन आलंय की ती आता हर्षवर्धनला उत्तर कसं देईल. आता आदित्यने पेपर फाडलेत, आता सावनी काय करेल? पण तेवढ्या तिथे हर्षवर्धन येतो आणि म्हणतो, I love you Savani, I love you. आपल्या दोघांमध्ये कॉमन काय माहिती आहे तुला? आपण दोघं जणांना प्रॉमिसेस पाळतो आणि तू तुझं प्रॉमिस पूर्ण केलं आहे आणि मी माझं प्रॉमिस आता पूर्ण करेल. ये बस इथे. आता या हर्षवर्धनने तिच्यासाठी एक सुंदर हिऱ्याची अंगठी आणली आहे आणि तिला लग्नासाठी प्रपोज करतोय. हे बघ सावनी, हा हिरा सुंदर आहे ना, अगदी तुझ्यासारखा. हे मी तुझ्यासाठी बनवून घेतलंय, अगदी स्पेशल. तू मला या जगातलं सगळ्यात मोठं गिफ्ट दिलंय. आता ज्या दिवसाची मी वाट बघत हो ना तो दिवस आलाय. अगं आदित्यमुळे हे सगळं झालंय. आता त्या सागर कोळीला त्रास द्यायला खरी मजा येणार आहे. कुठे आहेत ते पेपर्स, कुठे आहेत? आता सावनी म्हणत असते, अरे हर्षवर्धन तू इतका एक्सायटेड नको होऊस, म्हणजे सगळं काही आपल्या प्लॅनप्रमाणेच चाललं होतं. म्हणजे सागरने तर सह्या केल्या होत्या त्या पेपरवर, पण हर्षवर्धन म्हणतो पण पण काय पण, हा पण खूप घातक असतो बरं का सावनी, बोल पुढे काय झालं. आता सावनी जरा थांबत थांबत बोलते, ॲक्च्युली केले त्याने साईन, पण आधीने ते पेपर फाडलेत. हे ऐकल्यानंतर हर्षवर्धनची काय रिॲक्शन असेल तुम्ही इमॅजिन करूच शकता. आधी तर तो मोठ्याने हसायला लागतो आणि म्हणतो, हां हां तू मला एप्रिल फुल बनवतीयस ना, मस्करी नको करूस सावनी. तेव्हा सावनी म्हणते, नाही अरे हर्ष, खरं सांगते मी, आदित्यने ते पेपर्स फाडलेत रे. हर्षवर्धन आता खूप रागाने सावनीकडे बघायला लागतो. इकडे माधवीताई सागरला म्हणतात, माझ्या मुक्ताने आदित्यला काउन्सिलिंग करायसाठी काय काय नाही केलं, लहानपणीचे फोटो, त्याची खेळणी, किती किती कष्ट घेतले माझ्या पोरीने. सागर, तुम्ही त्या दिवशी पुरणपोळी केलीत ना माझ्या मुक्तासाठी, त्या दिवशी एवढं समाधान वाटलं होतं मला. असं वाटत होतं की माझ्या मुलीला शेवटी तिचं प्रेम मिळालं. सागर म्हणत असतो, ऐकून घ्या ना माझं प्लीज. तेव्हा माधवीताई म्हणतात, नाही नाही सागर, मला काही बोलायची इच्छाच नाही आहे. नाही तुम्ही माझ्याच मुक्तावर प्रेम नसतं केलं ना तरी चाललं असतं हो, तिने तुमच्यासाठी काय नाही ते केलं, पण तुम्ही मात्र तिला विश्वासघात दिलात. अहो तुम्ही चिडके आहात, दारुडे आहात, हे सगळं माझ्या मुक्ताने एक्सेप्ट केलं होतं, पण तुम्ही खोटारडेसुद्धा आहात. आता हा सागर हात जोडून माफी मागतोय माधवीताईंची, मला माफ करा, मी तुम्हाला खरं सांगतोय, हे सगळं मी मुद्दाम नाही केलंय, माझं मुक्तावरती खरंच प्रेम आहे.
माझी खूप मोठी चूक झाली आहे. आदित्यला बोलायच्या नादात मी मुक्ताला हर्ट करून बसलोय. माझी चूक झाली आहे, मला खरंच माफ करा. हो हो, मला एक संधी तरी द्या. सागर हात जोडून माफी मागतोय माधवीताईंची आणि माधवीताईंना आता वाटतंय की खरंच सागरच्या डोळ्यामध्ये पश्चातापाचे अश्रू आले आहेत. हर्षवर्धन खूप चिडतो सावनीवर आणि म्हणतो, काय गं हे पेपर फाडले, आता तुला फाडून खाऊ का मी, का तुझ्या पोराला फाडून खाऊ? सावनी म्हणते, अरे आदित्य म्हणाला की मला माझ्या पप्पाला शिक्षा द्यायची नाहीये. आता हर्षवर्धन तिच्या पुढे पुढे येतो आणि म्हणतो, काय काय बोललीस तू, कळते का तुला? अगं सावनी, तू डोक्यावर पडली आहेस का? काय बोलतीये कळतं ना तुला? सावनी म्हणते, हो रे हर्षवर्धन, आपल्या बाजूने असलेलं आधी कधी तिकडनं गेलं मला कळलंच नाही रे. सागर आता त्याच्या घराच्या खाली येऊन बसलाय आणि खूप रडतोय मुक्तासाठी. तेवढ्याच समोरून मुक्ता येताना दिसते त्याला आणि तो पटकन मुक्ताजवळ जातो आणि म्हणतो, कुठे गेला होता तुम्ही? किती वेळची वाट बघतोय मी तुमची. अहो खूप भीती वाटली होती मला. काय झालं बोला ना प्लीज प्लीज माझ्याशी. मुक्ता आता पुढे पुढे चाललेली असते तेव्हा सागर म्हणतो, तुम्ही चिडा, रागवा, बोला, काहीही करा, पण बोला ना माझ्याशी. अहो तुमचा चेहरा किती उतरलाय. मुक्ता म्हणते, एक मिनिट, माझा चेहरा का उतरेल तुमच्यासाठी वगैरे, आणि मी मुळूमुळू रडत बसणारी मुलगी नाहीच आहे. आता जे काय मी फेस करते त्यापेक्षाही फार मोठ्या मोठ्या गोष्टी मी फेस केल्या. असो, माझी चूक झाली आहे ती मी सुधारेल. प्रत्येक वेळेला आपण बरोबर असतो असं नाही ना. चूक आणि आपलं मन ह्या दोन्ही गोष्टी एकत्र नाही येऊ शकत. ठीक आहे ना, काही हरकत नाही. खोटं बोलून एकमेकांजवळ असण्यापेक्षा खरं बोलून एकमेकांपेक्षा लांब असणं बरं. तुम्हाला काही बोलायचं नाही असं समजते मी आता, आणि आता प्लीज मला जाऊ द्या इथून. आता मुक्ता एकटीच बोलते, सागरला काहीच बोलू देत नाही आणि तिथून निघून जाते. आता सागर विचार करतो, बाप रे, मुक्ता तर रागाच्याही पलीकडे निघून गेल्यात. त्यांनी आदित्यला मला जवळ आणलं पण त्या माझ्यापासून दूर जात आहेत. मला काहीतरी करायला हवं आता. सावनी इकडे म्हणत असते, अरे हर्षवर्धन, हे कधी झालं, कसं झालं, मला कळलंच नाही रे. या सगळ्याला ना ती मुक्ता जबाबदार आहे, तिच्या काउन्सिलिंगमुळे हे सगळं घडलंय. हर्षवर्धन म्हणतो, सावनी कळते का तुला, तुझ्या नाकावर टिचून त्या मुक्ताने त्या आदित्यला तिच्याकडे वळवून घेतलंय. एवढ्या दिवसापासून चालत आलेली चांगली संधी निघून गेली हातातून तुझ्यामुळे. आता ही सावनी म्हणते, नाही नाही, माझ्यामुळे नाही, त्या मुक्तामुळे हे सगळं झालंय. ती मुक्ता त्या सागरच्या आयुष्यात आली आहे ना, त्यापासून त्या सागरचं आयुष्यच बदललंय. सईची केस जिंकलाय तो आणि आता तर आधी सुद्धा त्याला पप्पा पप्पा म्हणायला लागलाय. हे सगळं त्या मुक्तामुळे घडतंय. सगळं गुडलक आलंय त्याच्या आयुष्यात. हर्षवर्धन म्हणतो, हो ना, गुडलक त्याच्या आयुष्यात आलं आणि हे बॅडलक माझ्या आयुष्यात आलं. सावनी हर्षवर्धनवर ओरडते आणि म्हणते, काय बोललास तू हर्षवर्धन, हे सगळं माझ्यामुळे होते, बोल ना आता. हर्षवर्धन चिडतो आणि म्हणतो, ए सावनी, माझ्या अंगावर ओरडायचा प्रयत्न करू नकोस हं, त्यापेक्षा तुझ्या पोराशी बोल, माझ्या नादी लागू नकोस, माझ्या नादी लागायचा प्रयत्न करू नकोस, तुझ्या पोरावर जाऊन ओरड, नाही तर तो सुद्धा तुला सोडून निघून जाईल, लक्षात ठेवा. आता हर्षवर्धन तिथून तिला धमकावून निघून जात असतो, पण तो पुन्हा माघारी फिरतो आणि म्हणतो, सावनी, एक गोष्ट लक्षात ठेव, ह्या आदित्य ना आदित्य, ही तुझी लास्ट होप आहे. हा जर निघून गेला तर मी तुझ्याशी आयुष्यात कधीच लग्न करणार नाही. तर हा हर्षवर्धन सावनीला धमकी देऊन निघून जातो. आता ही सावनी विचार करते, हे सगळं ना त्या मुक्तामुळे घडलंय, मी ना मुक्ता तुला सोडणार नाहीये. बिचारी मुक्ता काही भाज्या घेऊन आली आहे ती मार्केटमधून, पण तिचं मन थाऱ्यावर नाहीये. ती सतत विचार करतीये झालेल्या गोष्टींचा. आता ती रडत रडतच स्वतः आवरतीये, पण आता ती सागरच्या कपाटाजवळ जाते तर तिला सगळ्या गोष्टी आठवायला लागतात. म्हणजे मेमराईज करतीये ती सगळं काही, की सागरने किती प्रेमाने तिला वागणूक दिली होती वगैरे वगैरे. आता ती फ्रेश होऊन आली आहे, म्हणजे ती रडत रडतच आवरतीये प्रेक्षकांनो. हे सगळं त्यांनी बराच वेळ दाखवलं आहे. आता ती कपाटातनं तिचे साड्या वगैरे काढते आणि एका बॅगमध्ये भरून बाजूला पुन्हा ठेवून देते जशा आधी होत्या. आता ती किचनमध्ये आलेली असते तेव्हा हा सागर तिच्या मागे मागे करत असतो आणि तिला म्हणत असतो, माफ करा ना मला प्लीज. पण मुक्ता काही त्याच्याशी बोलायला तयार नाही आहे आणि साहजिक आहे, मुक्ता किती हर्ट झाली आहे, तिचं हर्ट होणं अगदी स्वाभाविक आहे. सागर सतत तिच्या मागे मागे करत असतो, बघा ना माझ्याकडे प्लीज, बोला ना माझ्याशी. पण मुक्ता काही त्याच्याकडे बघेना, ती तिच्या कामात बिझी असं दाखवतीये. सागर कान धरून तिची माफी मागतोय, माफ करा ना मला प्लीज. आता तो तिच्या पायाशी बसतो आणि हात देतो तिचा तिच्याकडे आणि म्हणतो, प्लीज मुक्ता, झालं गेलं विसरून आपण नव्याने सुरुवात करूया ना, प्लीज माझ्याशी बोला ना. आता मुक्ता नुसती त्याच्याकडे बघताना दाखवली आहे प्रेक्षकांनो आणि इथेच त्यांनी हा रिव्ह्यू पूर्ण केला आहे. खूपच सुंदर आणि सुरेख दाखवलं आहे त्यांनी. आज नक्की टीव्हीवर बघा. माझा रिव्ह्यू आवडल्यास प्लीज माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हं, पुढे आपण बघणार आहोत की सागर खूप अपसेट असतो आणि तो दारू पितो आणि घरातून निघून जातो. त्यामुळे आता घरचे काळजी करताय. इंद्राताई म्हणतात, कुठे गेला असेल माझा पोरगा? पण ही मुक्ता आता रात्रीची त्या सावनीच्या घरी जाते सागरला शोधायला. सागर मुक्ताचा फोटो घेऊन बसलेला असतो तेव्हा काही गुंड म्हणतात, काय मस्त आयटम आहे. तेव्हा सागर आणि त्यांच्यामध्ये हाणामारी होते आणि सागरला खूप मार लागतो. सावनी म्हणत असते, तुझा नवरा इथे आलाय असं तुला वाटलं का? म्हणजे उगाचच मुक्ताला डिवचतीये. पण सावनी तिलाच म्हणत असते, नाटकं करतोय तो माफी मागण्याची. सावनीचं बोललेलं मुक्ताला खरं वाटतं. ती विचार करते, मी आता सागरला कधीच माफ करणार नाही. आणि इकडे सागर मात्र खूप मोठ्या प्रॉब्लेममध्ये अडकलेला असतो.